हा, कांदे टाकलेस तेलामध्ये, कांदे टाकले. अरे भाई, मोठा पीस पडलाय. हा कुठला मसाला आहे टाकला?
दोघांनी पन्नास पन्नास
सणसणीत काम झालं एकदम. चिकन रेसिपीचं नाव आहे ना आमचे दादा ठेवणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना आपण चिकन बनवतोय. चिकन आणि काय बा दादा?
चिकन भात आणि भाकरी तांदळाच्या.
चिकन भात आणि भाकरी. चला आदर्श, काय कुठं पळतोय? ये चल पटापट घेऊन ये सामान. हे मामा आपले चाळीचे मामा आहे, म्हणजे आपले मामा ज्येष्ठ नागरिक आपल्या विभागातील आणि आमचे मित्र का मामा? हां, धन्यवाद. आणि यांचा पण आम्हाला पाठिंबा असतो, म्हणजे कधी काय आम्ही जेवढं बनवत बिनवत असतो ना, कधी आम्हाला काय बोलत नाही, असं करा तसं करा, करा तुमच्या हिशोबाने मजा मस्ती करा. का मामा?
बरोबर आहे.
हां, असाच आशीर्वाद राहू द्या आमच्या पाठी. आमच्या मित्राचे मामा आहेत ते.
आमचे आदर्श आलेले आहेत.
हां, आदर्श आले आणि आदर्शच्या डॅडी पण आलाय. आदर्शच्या डॅडीने काम हाती घेतले, आता ते चूल चूल पेटवायचा प्रयत्न करतील. चूल चूल अख्खा अख्खा बेड आणलाय घरातनं जाळायला भेंडी.
बच्चने नुसता.
तर मित्रांनो, मगाशी कामावर होतो, तिकडे मला फोन आला दादाचा. दादाचा फोन आला, दादानी सांगितलं की आपल्याला चिकनची पार्टी करायची, चिकन पार्टी आहे ती ये म्हणून.
हो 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 हो
म्हणून इथं आलो. घरी पण चिकन आहे, पण इथं यांना पैसे देऊन मोकळं आहे, तर घरी नाही जायचं, पहिले इकडचं संपवायचं मग घरचं संपवायचं. काय बोलतो दादा?
बरोबर आहे, परफेक्ट.
आणि तुमच्या घरी काय आज नॉनव्हेजच?
आमच्या घरी खिचडी असेल.
कशाबद्दल खिचडी?
खानदेशी दररोज खिचडी असते.
नाही नाही, कुठं बोलतो. ए साप झुटे हो. मम्मीला ऐकवलं ना हा व्हिडिओ, मम्मी याला मार मार मारणार आहे.
मनादेश खानदेश, जय खानदेश.
जय खानदेश, आमना देश कोकण, आम्ही कोकणकर. यांना घेऊन जाणार आहे मी कोकणात लवकरच.
हो हो, जा, जा- जात असतो आणि ह्याला आम्ही खानदेशला घेऊन जाणार आहे.
हा या या नक्की. कांदे टाकून घेतले, आता ढवळून घेतो. ॲक्च्युली मी कुक नाही आहे, सौरभ कुक आहे, पण आता थोड्या वेळासाठी ढवळायला काय जात आहे आपल्याला, काय बस का.
अरे तो पळा.
चिकन घेतलेलं आहे यांच्या घरातनं, तर चिकन घेऊन मी निघालो. <coughs> चला
तो मी दोन मिनिटं काय रे, बरोबर ना?
हे का टाकलं? अद्रक लसूण पेस्ट, जास्ती पाणी नको टाकू.
नाही.
तू हे जरा पटकन झाकण लाव आणि हलवून मिक्स कर दोन्ही. झाकण लाव त्याला.
हा, गुडगुडू गुडगुडू.
हा लाव त्याला, हा हलव.
बस बस बस, जास्ती पाणी होईल, जास्ती पाणी होईल.
वर डोक्याला लागेल.
हे बघा,
हा
अद्रक लसूण पेस्ट
बघू आहे.
हे बघा, खाली झालं.
मस्तपैकी स्वच्छ करून टाकलेलं आहे.
हे बघा.
दे जरा, दे जरा.
टाकली आता जस्ट हळद.
हे आणू का अजून थोडं लागेल रे.
तू हे लागलं ना, हे लागलं ना.
हम्म
लागणार ना ते नाही. चिक- हे आणू का चिकन? आता शनिवारी मटनची डायरेक्ट शनिवार मटन.
जुलूस करू, जुलूस. मटन.
आपल्याला आहे ना चिकन पावासोबत खायचंय.
ए, थांब, याला दाखव पहिले. डायरेक्ट कलाकारी नको करू.
केवढं घालू बघ,
ए, चार ए, चार पाचच जण आहे, पाणी नको वाढवू जास्त. हा ठेव झाकणाच्या वर. हे बघ, हुशार आहे. ठेव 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 झाकणाच्या वर ठेव.
ढक हे नाही ना ढवळायला असे ना, काय काम नाही करत मग आमचे मित्र वैतागलेत.
एकही काम करे केलेलं नाही तरी, एकही नाही. मी कामावरून आलो, मी कामावरून येत होतो, त्याला बोललो हे आण ते आण, त्यांनी एकही गोष्टीचं काम केलं नाहीये. त्याचं तोंड दाखव, त्याचं तो तोंड लपवते.
चिकन बनवलंय, एक साईडला पाणी बिणी टाकलंय मस्त, ते मीठ बीट टाकून झालेलं आहे. फक्त आता उकडायची वाट बघतोय. उकडलं तर चिकन आणि पाव, आणि भाकऱ्या आदर्श आणायला गेलो होता, भाकऱ्या काय भेटल्या नाही. आणि भात पण केला आहे आदर्शाच्या घरी, तो भात पण आपण घेणार आहे.
पाव आणले.
पाव आणून झालेले आहेत. दादा विचारतो पाव आणले का,
पाव म्हणजे survival of all the survival of last pav.
कसा वळवळतोय तिकडे, कारण की ढवळल्याशिवाय पर्याय नाही.
हे शिजलं असेल ना आता भाई?
नाही, थोडं टाईम जाईल अजून शिजायला, कमीत कमी वीस मिन वीस मिनटं जातील ढवळायला.
बाहेरच बसू जेवायला मोकळ्या.
दादा बोलतो बाहेरच बसूया जेवायला. टेस्ट करून बघितलं तर मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून वरून मीठ टाकलं आणि ढवळून घेतलं आणि आपली चूल चालू ठेवली. थोडं पाणी कमी होऊ द्या, म्हणजे थोडं पाणी जास्त टाकलं आम्ही. पाणी कमी व्हायची वाट बघतोय. ते झालं का आपण जेवायला बसूया. आणि पाव आहे ना, म्हणून पाव असल्यामुळे आपण थोडं ग्रेव्ही जास्त ठेवली आणि म्हणजे पाणी पण जास्त टाकलं आहे. बघू आता कसं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल अशी आम्ही आशा बाळगतो, कारण मेहनत घेतली आम्ही. तर बघू आता कसं काय होतं ते पुढे. Okay,
A few moments later.
हाय हर दोन दिवसाआड ह्याचं पार्ट्या पार्ट्या चालू आहे. <laughs>
आणि विजय बालिया
पार्ट्या करून पार्ट्या देऊन देऊन घर विकायला नको लागायला. पोरं पोरं रोज येतात, जेवतात
आणि निघून जातात.
आणि हा भांडी धुतोय, चिकन कमी पडलं आणतोय, मसाले घ्यायला धावतोय कुत्र्यासारखा, धाव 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 निसा. आणि ही तिची चूल चूल म्हणजे चूल पेटवण्यासाठी लाकडं लागतात ते याच्या घरचा हा बेड पण काढून घेतला चाळायला. पोराने ठेवली,
कपडे बाप कपडे बाप घेऊन जातात त्याचे जाळायला.
घरातले कपडे आणून जाळतात ते. कर केले कर काय वाळा पोरांना काय फरक नाही, खा खाऊन पिऊन हात पुसून कलटी.
झालं ना सगळे पैसे त्याच्यातून काढणार.
आता आहे ना ए दादा दादा नेक्स्ट प्लॅन काय आता, म्हणजे बकऱ्या आहे का काय आहे म्हणजे?
नेक्स्ट प्लॅन हा आहे की अख्खा मोठा बकरा आणणार आहे आणि ते पण कमीत कमी नाही ना बोलतो ना पंचवीस तीस किलोचा आणणार.
बापरे, अख्खा मोठा बकरा.
अच्छा.
हम्म.
अख्खा आमच्या अख्ख्या कॉलनीने खाल्ला तरी चालेल.
अख्ख्या कॉ कॉलनीला पार्टी द्यायचा विचार आहे आपल्या भावाचा.
आणि <laughs> आणि माझे माझे
चिकन शिजलंय का नाही चेक करतो आपले भाऊ. बघ ना दादा, सगळे पीस घेतो, एक पीस घे फक्त. हावराटासारखं चेक करतो. दादा पाव जरा ला ज नीट ठेवा, पाव पडले तर बुरचा होईल.
Erase that all all.
पाव ठेवले त्यांनी इथे, हे पवार काका बसले.
गाडी काढणार आहे का?
हां तर मित्रांनो, आज आम्ही अचानक भयानक प्लॅन बनवला आणि मस्तपैकी चिकन, आदर्शने चिकन आणलं, दादाने मारवाडीच्या शॉपमधून सगळं सामान घेतलं दोघांनी. आणि मी आलो लेट आलो थोडंसं, पण कॉन्ट्रीब्युशन होते ते आपण द्यायचं काम केलं. कॉन्ट्रीब्युशन देणे म्हणजे विकत घेणे असं नाही, पण ठीक आहे, आपण ते थोडंफार मदत केली त्यांना. लाकडं बिकडं आग लावायला, आग लावायला म्हणजे चुलीमध्ये चुलीमध्ये आग पेटवायला, आग लावायला भांडणं लावायला नाही.
आग लावायची सवय
तर मित्रांनो मस्त झालं एकदम. आता जेवणाचं कसं होतं ते आता तुम्हाला दाखवतो. जेवण होईल, टेस्ट पण करून बघेल. थोडं मीठ कमी होतं, मीठ पण टाकलं. आता आम्ही लास्ट मोमेंटला आलो आहे. तर आदर्श यांनी जर ऑर्डर बिर्डर दिला तर घेशील का?
एकदम परफेक्ट ऑर्डर घेणारे आपले दादा आहेत,
चुलीवरची ऑर्डर स्वीकार, चुलीवरच्या जेवणाची ऑर्डर स्वीकारली जाईल.
चुलीवरच्या जेवणाच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील.
ऑर्डर स्वीकारल्या जातील.
हां,
पार्टी,
आणि भाकऱ्याही सुद्धा आपल्या घरच्याच असतात.
लग्न, मुंज, वाढदिवस याच्या पार्ट्या
पण लग्न, मुंज, वाढदिवस म्हणजे हे काय बोलतात काय बोलतात
ऑर्डर स्वीकारली जाते त्यांची.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
शुभ शुभ कार्याचे ऑर्डर स्वीकारले जातील. हे दादा आमचे ऑर्डर घेतील, मॅनेजमेंट हे बघतील आणि हे बनवून देतील हे दोघं जण. हां, हे हां हे धावपळ करतील.
ते धावपळ करतील ऑफिसात.
हे खडकपाडवरून जाऊन चिकन घेऊन आले.
आता दहा वाजून पन्नास मिनिटाला यांना चिकन कमी वाटलं म्हणून ते पुन्हा जाऊन घेऊन आले आमच्यासाठी. तर thank you मित्रा, आमच्यासाठी एवढी धावपळ केली.
आणि आता अकरा वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत, दहा मिनिटात
अकरा वाजून पन्नास मिनिटं, दहा मिनिटात फटाफट संपून जाणार, संपून टाकणार.
गुरुवार तुमच्यासाठी झालेला आहे.
गुरुवार लागतोय म्हणून फटाफट आम्ही संपवणार. ओके, तर आता एक बघू कसं होतं ते. चल चल, हां समोर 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 बाळा मामाच्या इथं.
कुठे ठेवायचं?
हां
चिकन भुना,
फायनली आपण चिकन रेडी झालेलं आहे आणि चिकन वाढायला घेतात आपले मित्र. तर दादा, चिकनचं नाव काय आजच्या रेसिपीचं आपल्या?
चिकन भुना अंगारा, अंगाऱ्यावर चालू आहे ती,
अरे पातेलं ठेवायला पाहिजे होतं रे.
ओके
अं, म्हणजे दम चिकन भुना, ज्याला आम्ही एकदम दमानं शिजवलंय.
दमानं दम लागला.
डॅडी, मग काय सांगाल आजच्या चिकनबद्दल आपल्या?
आता सध्या तर रेडी झालेलं आहे.
हां,
आता त्याची टेस्ट घेतल्यावरती कळेल की चिकन अंगारा आहे का चिकन भुना आहे, कारण बनव का बनवता बनवता दम लागला आहे का चिकन दम आहे.
एक आहे नाही भाई,
वाढून घेतले पटापटमध्ये. आता
झणझणीत आहे,
सणसणीत काम झालं एकदम.
तिखट आहे एकदम तिखट, मस्त छान
दादा कसं आलं? दादाने दादाने डोक्याला टिक्का लावलाय.
टेस्टी. थोडं तिखट झालं.
तो टिक्का आहे ना, त्या टोपाचा टिक्का आहे तो, त्या टोपाचा टिक्का लावलाय. त्यांनी का लावला माहिती आहे टिक्का? चिकन खाता खाता नजर नको लागायला म्हणून त्याने टिक्का लावला बघा डोक्याला.
नाकाला पण थोडं लाव.
<laughs>
अँटी
डॅडी कसं आहे? छान आहे. आदर्श कसं आहे?
अजून खाल्लं नाही, खाऊन सांगतो.
ओके, मी पण आता टेस्ट करतोय फायनली. बापरे, वा, चिकनची टेस्ट एकदम झणझणीत झाली, मजा येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही चिकन, चिकनचं नाव काय आपल्या रेसिपीचं नाव काय?
चिकन भुना.
चिकन भुना, चिकन भुना, चिकन अंगारा, अंगाऱ्यावरती बनवलं चिकन महाअंगारा. या भाईनी नवीन नाव दिलं चिकन महाअंगारा. मस्त झालं टेस्टी एकदम. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. या मादार कळायला पाहिजे. एक पीस पडला. अरे भाई, मोठा पीस पडलाय.
काढ ना, काढ काढ ना, धुवून घे.
हा, अरे कुठला अग्निदेव?
जाऊ जाऊ, तो गेला ते.
नाही नाही, पातेलं उचल ना, काढ.
चल गेला तो आता.
नको वास मुंग्या होतील, काढ ना त्याला.
काढ त्याला, तो ज
त्याला काढ आणि धुवून टाक ना त्याला, काय होतंय.
घे ना, मोठी काठी घे ना.
नाही निघणार तो, नंतर काढू आपण. चल.
पातेलं उतरव दोन मिनिटं.
नाही नाही, मुंग्या नाही लागणार. कुत्रा चूल फोडून मागं जाईल खायला.
हा ते मांजर कुत्रा.